It's a challenge. हे माहिती नाही त्यांच्या घरी काय परिणाम होईल, घरातले ॲक्सेप्ट करतील की नाही. हे डोक्यात कसं आलं, पहिला प्रश्न. दुसरं हे की इतक्या लोकांना जमवण्याचं कारण काय?
सर्वात पहिले खूप खूप धन्यवाद हे कव्हर करायला आल्याबद्दल, कारण हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ही फक्त एक इव्हेंट नाही की आलो एकत्र, रंगीत कपडे घातले आणि रॅली केली, हे इतकं सोपं नाही आहे. ह्याच्या मागे एक उद्देश आहे. हा एक इव्हेंट आहे, but event with a cause. ह्याच्या मागे एक सामाजिक मुद्दा आहे, तो आहे अस्तित्वाचा. लोकांना वाटतं की आम्ही रंगीत कपडे घालून फिरतो एक दिवस आणि बाकीचे 364 दिवस आम्ही काय करतो? हे पॅम्पलेट आम्हाला तेच आम्ही वाटतोय की 364 दिवस आम्ही तुमच्यामध्येच असतो, घाबरून असतो, रेग्युलर कपडे घालतो मनाविरुद्ध, कारण आम्हाला भीती असते की लोक आम्हाला जज करतील, टोमणे मारतील, जे आम्हाला मारतातच शाळेपासून तर अगदी कामाच्या ठिकाणीपर्यंत, लहानपणापासून तर अगदी मरण्यापर्यंत. हे आहेत आमच्या पिढीला पुजलेलंच आहे. हे एक ऐतिहासिक दिवस आहे. ठाण्यातला पहिला असा हा उपक्रम आहे. ठाणे.